नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज आपण एक कप पोह्यापासून एकदम क्रिस्पी आणि चवदार नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी एकदम कमी साहित्य लागतं आणि तुम्ही याचा आवाजही ऐकू शकता. एकदम क्रिस्पी असा हा नाश्ता तयार होतो. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Marathians Kitchen चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इथे मी एक कप पोहे घेतलेत. पोहे तुम्ही जाड किंवा पातळ कोणतेही घेतले तरी चालतील. पोहे मी कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहेत. पोहे बारीक करून घेतलेत. आता आपण पुढची तयारी करूया. इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये ज्या कपाने पोहे घेतलेत त्याच कपाने दोन कप पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे, एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, अर्धा चमचा जिरेपूड आणि एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये पोहे बारीक करून घेतलेले त्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे चमच्याने व्यवस्थित परतवून घ्यायचे. यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, एकदम व्यवस्थित हे परतवून घ्यायचे. हे परतवण्यासाठी आपल्याला एक पाच मिनिटे लागतात. पाच मिनिटांनंतर याचा एक घट्टसर गोळा तयार होतो. आता तुम्ही पाहू शकता याचा गोळा तयार झालेला आहे. इथे आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये दोन उकडलेले मोठे बटाटे किसून टाकायचे आहेत. बटाटे किसून टाकल्यामुळे यामध्ये ते पटकन मिक्स होतात आणि यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच यामध्ये बटाटे टाकल्यामुळे ते त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आता याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल मी यामध्ये एकदम कमी मसाले टाकलेत तरीही हा नाश्ता खूप चवदार आणि क्रिस्पी तयार होतो. तुम्ही पाहू शकता हे एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे आता खूप गरम आहे, हे थोडंसं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. कोमटसर गार झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान याचा मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे एकदम व्यवस्थित एकजीव झाले. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि याला आता तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. मी इथे थोडंसं चौकोनी आकारामध्ये तयार करून घेते आहे. तुम्हाला जो आकार हवा असेल तसा तुम्ही करून घेऊ शकता.
अशाच पद्धतीने आता सगळे तयार करून घ्यायचेत. तुम्ही पाहू शकता हे सगळं व्यवस्थित करून तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूया. मी इथे गॅसवर पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आता आपल्याला हे पॅटीस टाकायचे आहेत. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि एका साईडने आपल्याला हे दोन ते तीन मिनिटे छान फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर याची दुसरी बाजूही दोन ते तीन मिनिटे फ्राय करून घ्यायची आहे. मध्यम आचेवर फ्राय केल्यामुळे हे छान आतपर्यंत क्रिस्पी तयार होतात. आता याची दुसरी बाजू ही दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता याची दुसरी बाजूही व्यवस्थित फ्राय करून झालेली आहे. आता हे आपण एका जाळीमध्ये काढून घेऊयात. एकदम कमी साहित्यामध्ये झटपट क्रिस्पी आणि सुपर टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. अशाच पद्धतीने उरलेले सगळे पॅटीस आपल्याला तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता याला कलर किती छान आलेला आहे, खायलाही ते तितकेच टेस्टी झालेले आहेत. तुम्ही पण हा नाश्ता नक्की ट्राय करून पहा, घरातल्या सगळ्यांनाच हा नाश्ता नक्कीच आवडेल. अशा पद्धतीने तयार आहे एक कप पोह्यापासून एकदम क्रिस्पी नाश्ता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कशी झाली आहे ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या यापुढचे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील.